केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी भारत आणि अमेरिकेच्या दरम्यान जी चर्चा सुरू आहे ती अंतिम टप्प्यात पोहोचली असून येत्या काही आठवड्यांमध्ये चित्र स्पष्ट होईल असं म्हटलंय. आज सकाळपासून अजित पवार पुण्यातील सर्किट हाऊसमध्ये अधिकाऱ्यांची बैठक घेत आहेत. सर्किट हाऊसमधील बैठक संपल्यानंतर अजित पवार पक्ष कार्यालयात जातील. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी तातडीने नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आहे. त्यासोबतच आता मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांनी केंद्र सरकारला मदतीसाठी पत्र पाठवलं आहे. पुणे शहरात गेल्या काही दिवसांपासून विषाणूजन्य आजारांचा जोर वाढलेला दिसून येतोय. तज्ज्ञांचं निरीक्षण, रुग्णांमध्ये ताप, सर्दी, खोकला, थकव्याचं लक्षण दिसतंय. ताप, सर्दी, खोकला, अंगदुखी आणि थकवा अशी लक्षणं मोठ्या प्रमाणात रुग्णांमध्ये दिसतात. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेचा रत्नागिरी जिल्ह्यातील एक हजार एकशे एक्क्याण्णव ग्राहकांनी लाभ घेतला असून यामुळे जिल्ह्यात एकूण चार पूर्णांक एकवीस मेगावॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प सुरू झाला आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली असली तरी आरक्षण हा कळीचा मुद्दा ठरला असून त्यावरच युती आघाडीचे अंतिम गणित अवलंबून आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली कॅबिनेटच्या सुरक्षा समितीने गेल्या महिन्यात या खरेदीला मंजुरी दिलेली होती. ही विमाने दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस पासून हवाई दलाला देण्यास सुरुवात होईल. कोकणातील तिन्ही जिल्ह्यात बिबट्यांनी चांगलीच दहशत माजवण्यास सुरुवात केली आहे. वारंवार बिबटे नागरी वस्तीत दिसून येत असल्याने नागरिक भीतीच्या छायेत वावरतात. मात्र रत्नागिरी जिल्ह्यात बिबटे वाढल्याने वनविभागाची देखील कामगिरी वाढली आहे. मराठवाड्याच्या ओल्या दुष्काळाची पाहणी करताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा पारा चढला आणि त्यांनी शेतकऱ्यांनाच बोल सुनावलेत. त्यानंतर विरोधी पक्षाने अजित पवार यांच्यावर जोरदार टीका केली आहे. महापालिकेच्या निवडणुकीकरता प्रारूप प्रभाग रचना अंतिम मान्यतेसाठी राज्य शासनाला सादर केली आहे. महापालिका निवडणुकीसाठी दोन हजार सतरामध्ये अकरा लाख ब्याण्णव हजार एकोणनव्वद मतदार संख्या होती. आठ वर्षात पाच लाख सोळा हजार सहाशे अठ्ठ्याण्णव मतदार वाढलेत.